तुम्हाला माझ्या शिक्षणाचा खर्च कोणी करायला सांगितला होता? तुम्ही माझ्या भावाला पैसे दिलेतच का? माझ्या बापाच्या हॉस्पिटलचा खर्च कशासाठी केला? मेला असता तो हॉस्पिटलमध्ये, तुम्हाला काय फरक पडला असता? असं म्हणून राधाबाईंच्या मुलीने फोन ठेवून दिला. नक्की काय झालं होतं? माधवराव आणि मालतीबाई हे अत्यंत परोपकारी जोडपं. त्यांच्याकडे काम करणारी राधाबाई, तिला समजावून त्या दोघांनी तिच्या मुलीचं शिक्षण केलं. आता ती छान नोकरी करते. राधाबाईंना लागणारी कुठचीही मदत असो या दोघांनी केली. तरीही ती असं का म्हणते आहे, काय झालं आहे आणि आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे हे मालतीबाई सांगताय. त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. नमस्कार, सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मालतीबाई आणि माधवराव सगळ्यांना मदत करायला पुढे असायचे. मग त्यांचा वेळ देणं असो, हॉस्पिटलमध्ये जाऊन कोणासाठी बसणं असो, कोणाच्याकडे काही कार्य असेल तर तिथे जाऊन मदत करणं असो किंवा पैशाची मदत. दोघांचं लग्न झालं त्यावेळेला परिस्थिती खरंच खराब होती, पण शून्यातनं दोघांनीही सगळं निर्माण केलं. मालतीबाई पण नोकरी करायच्या. जसा पैसा आला ना तशी त्यांनी सगळ्यांना पैशाच्या दृष्टिकोनातनं पण मदत करायला सुरुवात केली. जसं राधाबाईंच्या मुलीला शिकवलं. माधवराव इतके कामात असायचे की कोणी पैसे मागायला आले की लागलीच ते देऊन टाकायचे, विचारपूसच नाही करायचे. आत्ता ज्या वेळेला राधाबाईंची मुलगी असं बोलली ना, ते खूप दुखावले गेले. आणि आत्ता रिटायरमेंट झालेली असल्यामुळे वेळ होता विचार करायला. त्यांना खूप वाईट वाटलं, डोळ्यात पाणी आलं. मालतीबाई म्हणाल्या, आत्ता तुम्हाला वेळ मिळतोय म्हणून कळतंय. मी तुम्हाला सारखं सांगायचंय, दान करा पण ते सत्पात्री असावं. राधाबाईंचा मुलगा आला पैसे मागायला, तुम्ही कोणत्याही प्रकारची चौकशी न करता त्याला पैसे दिले. त्यांनी तुम्हाला काय सांगितलं की वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, इमर्जन्सी आहेत आणि कोणत्याही प्रकारची चौकशी न करता त्याला पैसे देऊन टाकलेत. माधवराव म्हणाले, तुला माहिती आहे त्यावेळेला मी किती बिझी होतो.
राधाबाई म्हणाल्या, पण तुम्ही मला विचारायचं तरी होतं. मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगायचंय, पण तुम्ही कधीच ऐकलं नाही. त्यांनी त्या पैशांचं काय केलं हेही माहिती नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही त्याच्या वडिलांच्या हॉस्पिटलचं बिल पण भरलं. माधवरावांचं म्हणणं होतं की ही राधाबाईंची मुलगी मला असं कसं बोलली? तर मालतीबाई म्हणाल्या, तिचं जाऊ देत, तुम्ही तुमच्या सख्या पुतण्यांची शिक्षणं केलीत आणि ती सुद्धा परदेशातली शिक्षणं केलीत. नुसते शिक्षणाचे पैसे नाही दिलेत, तर कोणती युनिव्हर्सिटी बघायची, कशी बघायची, त्यांच्याबरोबर तासन तास बसून ह्या गोष्टी केल्या. त्यांना पैसे दिले त्यावेळेला मी सांगत होते की त्यांना कर्ज काढू देत. तुमचं म्हणणं होतं की कशासाठी त्यांनी कर्ज काढायचं, मी देतो पैसे. तुम्हाला पैसे परत यायची अपेक्षा कधीच नव्हती, पण हा एक व्यवहार आहे. आत्ता तुमच्याकडे किती पुंजी शिल्लक राहिली आहे आणि किती राहिली असती ह्याचा विचार केला आहे का कधी? माधवराव गप्प बसले. मालतीबाईंचं म्हणणं होतं, दान हे सत्पात्री करावं, कुठे पैसा देतो आहोत हेही कळायला पाहिजे ना. तुमच्या पुतण्यांना थोडीशी झळ लागू द्यायची होती. चांगले नोकरी करता आहेत परदेशात, त्यांनी त्यांची कर्ज फेडली असती. प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या डोक्यावर घ्यायचं काहीही कारण नव्हतं. तुम्ही स्ट्रगल करून शिकलात, पुढे आला, तशीच ती मुलंही आली असती. त्यांना आता वाटतंय की काका फोन करतो आणि तुम्ही ISD करून फोन करताय. हो, कारण त्यावेळेला मोबाईल्स नव्हते, ISD करायला लागायचा, पैसे लागायचे त्यासाठी भरपूर. त्यांनी कधीच तुम्हाला फोन केला नाही किंवा ते इथे आल्यानंतर तुम्हाला भेटायला सुद्धा येत नाहीये. भीती एकच की काकांनी पैसे मागितले तर? माधवराव म्हणाले, पण मी त्यांना सांगितलंय ना, मला कुठचाही पैसा नको, मला फक्त तुमचं प्रेम हवंय, दोन शब्द हवेत. मालतीबाई म्हणाल्या, पण त्यांना नसेल बोलायचं, तुम्ही काय करणार आहात त्याला? तुम्ही म्हणायचात ना, मी जे काही करतो ते निरपेक्ष पद्धतीने करतो, मग आता ही अपेक्षा का? माधवराव म्हणाले, अगं पण मी निरपेक्षच होतो, मी कुठच्याही पैशाची अपेक्षा नाही केली. मालतीबाई हसून म्हणाला, पैशाची अपेक्षा नाही केली, पण त्यांनी फोन करावा, घरी यावं, चौकशी करावी, बोलावं, ह्या सगळ्या अपेक्षाच आहेत.
आणि अपेक्षा असणं ही चुकीचं नाही, पण तुमचा तो हट्ट बनत चाललाय. तुम्ही हे मान्य करा, तितके तुम्ही सुखी व्हाल. नशिबानी आपली मुलं खूप चांगली आहेत, आपल्याला विचारतात, आपली काळजी घेतात. त्यामुळे आपले संस्कार मुलांच्या मध्ये आले, मुलं ही परोपकारी झाली. पण ते कसं दान करतात हे आपण पुढच्या गोष्टीत बघूया. औदार्य हा माइंडफुलनेसचा एक स्तंभ आहे, त्यामुळे तो जितका आपण अंगीकारू तितकं चांगलंच आहे. पण तो कसा वापरायचा हे या गोष्टीत बघितलं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे नक्की सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.